बातमी राजकीय वर्तुळातून. नाना काटेंपाठोपाठ भाऊसाहेब भोईर हे तुतारीच्या वाटेवर आहेत का हा सवाल उपस्थित होतोय. चिंचवड विधानसभेसाठी भोईर इच्छुक आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये चिंचवड विधानसभा ही राष्ट्रवादीकडे यावी यासाठी स्थानिक नेत्यांनी अजित पवार यांच्याकडे मागणी केली होती. तर दुसरीकडे चिंचवड विधानसभा राष्ट्रवादीकडे न आल्यास आपल्यासाठी सर्व पर्याय खुले असल्याचं नाना काटे यांनी यापूर्वीच स्पष्ट केलं होतं. आता चिंचवडमधूनच इच्छुक असलेले भाऊसाहेब भोईर हे देखील बंड करण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळतंय.
मध्ये आता जर, आ, म्हणजे वाताहत झालेली आहे, त्याला आता कुठेतरी जनतेला देखील त्याचा वीट आलेला आहे. पण त्यांना एक चेहरा असा असायला हवा की तो अतिशय स्पष्ट स्वच्छ चेहरा असायला हवा. आणि मला असं वाटतं की मी तीस वर्षाची माझी कारकीर्द आहे, त्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्या ज्या पक्षात मी आहे किंवा, अ, कुणाला काळीमा फासे ला-, लागेल किंवा गालबोट लागेल असं कोणतंही कृत्य माझ्या हातून झालेलं नाही.